Fadnavis पॉईंट 2 सरकार आलंय आणि फडणवीस दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत. यावेळेसचं बहुमत बघितलं तर त्यांनी आपल्या पद्धतीने कामाला सुरुवात केली असं म्हटलं तर चूक ठरणार नाही. जसं त्यांनी मागच्या सरकारने घेतलेले काही प्रशासकीय निर्णय बदलले तसा एक मोठा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे अख्खं मंत्रालय बदलू शकतं, नवे सुधरू शकतं. त्यामुळे काय आहे हा नवा निर्णय, चला तर बघूया नवा फडणवीस पॅटर्न. ते पुन्हा आले आणि 5 वर्षांसाठी आले. देवेंद्र फडणवीस यांना खटकणाऱ्या गोष्टी बाजूला सारण्यामध्ये ते पटाईत आहेत असं बोललं जातं. अर्थात राजकारणामध्ये नेत्याला ते करावंच लागतं, पण आता फडणवीसांनी बाजूला केले ते 16 फिक्सर. आता हे फिक्सर कोण हे समोर आलं नसलं तरी त्यांना त्यातून जो संदेश पोचवायचा आहे तो मात्र त्यांनी व्यवस्थित पोचवलाय. कोण असतात हे फिक्सर आणि नेमकं करतात काय, जाणून घेऊया. फिक्सर एक प्रकारचे दलालच असतात. काही वेळा थेट मंत्र्यांचे PA किंवा काही वेळा PAंचे PA किंवा OSDंसाठी काम करणाऱ्या व्यक्तीसुद्धा असू शकतात. कोणाच्या बदल्या करायच्या असतील, मीटिंग घडवायच्या असतील, मंत्र्यांच्या वेळा मिळवून द्यायच्या असतील किंवा टेंडर हवं असेल तर हे सगळं फिक्सर घडवून आणतात. अर्थात त्या बदल्यामध्ये लाखो पैसे ते घेतात. तुम्ही आम्ही सामान्य माणसं मंत्रालयात गेलो तर अनेकदा आजूबाजूला तसे बिनकामाचे लोक दिसत असतात. छान इन वगैरे केलेले लोक फिरत असतात. त्यांचं तसं काम काहीच नसतं, पण प्रत्यक्ष तेच काम करून घेण्यात माध्यम ठरतात आणि ह्यांनाच फिक्सर म्हटलं जातं. अनेक मंत्र्यांना फिक्सरने घेरलं होतं. विशेषतः मागच्या शिंदे सरकारमध्ये सुद्धा फिक्सरचा दबदबा होता आणि फडणवीसांनी हेच फिक्सर आता थेट उखडून टाकलेत. पदावर असणाऱ्यांची बदली केली आहे आणि बाकीच्यांना बाहेरचा रस्ता दाखवलाय.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतरस्त्याच्या कामासाठी मी संबंधित मंत्र्यांच्या एका PA माझ्या संपर्कात आले आणि त्यांनी इतक्या इतक्या किलोमीटर करता इतके इतके जर तुम्ही दिले तर कदाचित ती कामं लवकर होतील. कारण माझ्या जिल्ह्यातल्या एका व्यक्तीने थोडी आर्थिक देवाणघेवाण करून काही कामं मंजूर करून आणली होती, जो व्यक्ती पदावर पण नव्हता. मी त्यांना म्हटलं, मी आमदार असून पण कामं होत नाहीत आणि संबंधित व्यक्ती कुठल्या पदावर नसताना कामं कशी होतात? तर नंतर मग काही दिवसानंतर शोध घेतला तर असं लक्षात आलं की आर्थिक व्यवहार झाल्याशिवाय ही कामं मंजूर होत नाहीत. तर मग आता 5 लाख रुपये देऊन 50 लाखाची कामं मंजूर केल्यानंतर त्या कामाची क्वालिटी काय राहणार? तो विषय मी दादांच्या पण कानावर टाकला होता आणि त्यावेळेस दादांनी सांगितलं की ही कामं आता अजिबात अशा पद्धतीने करायची नाही. जर असं कोणी आढळलं तर त्याच्या बाबतीत मला सांगायचं, मी ती कडक कारवाई करेल. त्यामुळे मला तो अनुभव आला. पण नंतर मग मी परत हे जिथं आर्थिक व्यवहार करून कामं होत असतील त्यापेक्षा ते व्यवहार न केलेले बरे.
व्यवस्थित प्लॅन आणि टप्प्यात कार्यक्रम यासाठी फडणवीसांनी अक्षरशः यादी मागवली होती. या नावांची व्यवस्थित छाननी करण्यात आली आणि मगच कार्यक्रम केल्याचं समजतंय. प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांचे आदेश असल्यामुळे बाकीचे मंत्रीही चिडीचूप झाले. तिकडे त्यांच्या जागी नवीन तरुण आणि नव्या दमाचे अधिकारी आणण्यात आले असून ते या वर्तुळातच नवे असणार आहेत. काल पुण्यात बोलता बोलता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले की निवडून आल्यानंतर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुमच्या जाण्यामुळे सरकारवर काहीही परिणाम होणार नाही, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल.
डिपार्टमेंटची कामे शिस्तीत लागली पाहिजेत. 100 दिवसांचा कार्यक्रम दिला. आमचे PA आणि OSD सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात. आमच्या पण हातात काहीही राहिलं नाही, त्यामुळे आम्हाला तर नीट काम करावंच लागेल. आणि आज लगेचच त्याला दुजोरा देणारी बातमी आली. त्यामुळे राजकीय टीका टिप्पणी आणि वक्तव्य येत राहतील, पण फडणवीसांनी ही फिक्सरची मूव्ह घेऊन मात्र कौतुकास्पद काम केलंय. त्याचा परिणाम आपल्याला थेट माहिती नसला तरी प्रत्यक्ष मंत्रालयातलं प्रशासन आणि भ्रष्टाचाराचा गाळ उखडण्याची ही पहिलीच पायरी मानली जाते. फडणवीसांच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.